तुम्हा सर्वांसाठी आज एक आनंदाची बातमी. तर आता शेतकऱ्यांना tractor खरेदीकरिता जे की अर्थसहाय्य इथं देण्यात येत आहे. तर आता जर तुम्हाला जर tractor साठी ऑनलाईन अर्ज करायचा असेल तर ऑनलाईन अर्ज आता सुरू झालेला आहे. तर यामध्ये तुम्हाला जे काही एक पॉईंट पंचवीस लाखाचे अनुदान इथं मिळणार आहे. सर्व प्रवर्गातील शेतकरी यामध्ये पात्र ठरणार आहेत. अर्ज तुम्ही दोन पद्धतीने ऑनलाईन किंवा ऑफलाईन दोन्ही पद्धतीने अर्ज करू शकता. तर आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहे, तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर महाराष्ट्र राज्यातील सर्व प्रवर्गातील शेतकऱ्यांना योजनेअंतर्गत अर्ज करू शकतात. या योजनेअंतर्गत केंद्र शासनाचा साठ टक्के सहभाग आणि राज्य शासनाचा चाळीस टक्के सहभाग आहे. योजनेअंतर्गत दिली जाणारी अनुदानाची राशी लाभार्थी शेतकऱ्यांच्या डीबीटीच्या खात्यामध्ये जी की इथं जमा करण्यात येईल. म्हणजे ज्या बँक पासबुकला तुमचा आधार लिंक आहे तर अशा खात्यामध्ये तुमचे जे काही याचे जे काही पैसे आहेत tractor चे तुमच्या खात्यात जमा होईल. त्यानंतर योजनेचे लाभार्थी महाराष्ट्र राज्यातील सर्व प्रवर्गातील शेतकऱ्यांचा योजनेचा लाभ मिळवण्याकरी क मिळण्यासाठी पात्र आहेत. जर तुम्ही महाराष्ट्राच्या बाहेरील असाल तर तुम्हाला या योजनेचा लाभ इथं मिळणार नाही. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना tractor खरेदीसाठी पन्नास टक्के अनुदान म्हणजेच वन पॉईंट पंचवीस लाख रुपये अधिक आर्थिक अनुदान देण्यात येते. या योजनेअंतर्गत आठ एच पी ते वीस एच पीच्या tractor साठी चाळीस टक्के म्हणजेच पंच्याहत्तर टक्के अनुदान देण्यात येते दिले जाईल. त्याचप्रमाणे या योजनेअंतर्गत वीस एच पी ते चाळीस एच पी tractor साठी एक लाख रुपये अनुदान देण्यात येईल. त्यानंतर जर tractor चाळीसपेक्षा जास्त व सत्तर एच पी पर्यंत जर असेल तर अनुदान हे एक एक लाख पंचवीस हजार रुपये इतके असेल जे की अनुदानाची रक्कम. त्यानंतर आवश्यक पात्रता जे काही आहे, अर्जदार हा महाराष्ट्राचा मूळ रहिवासी असणे आवश्यक आहे. आवश्यक कागदपत्रे तर यामध्ये तुम्हाला तुमचं आधार कार्ड लागणार आहे, रेशन कार्ड, रहिवासी दाखला, सात बारा आठ, mobile number, email I D, passport photo तुम्हाला इथं. त्यानंतर जर तुम्ही कास्टमधून जर फॉर्म भरू इच्छिता तर तुम्हाला कास्ट सर्टिफिकेट जे काही तुम्हाला इथं लागणार आहे. प्रतिज्ञापत्र जर सामायिक क्षेत्र जर असेल तर तुम्हाला इथं प्रतिज्ञापत्र इथं लागणार आहे. ऑफलाईन अर्ज करण्याची जी काही पद्धत आहे, अर्जदार शेतकऱ्याला आपल्या क्षेत्रातील जिल्हा कार्यालयात कृषी विभागाकडे जाऊन जावे लागेल. जर तुम्ही ऑफलाईन अर्ज करू इच्छिता किंवा जर ऑनलाईन अर्ज करायचा असेल तर तुम्ही महाडीबीटीच्या माध्यमातून तुम्ही तुमचा अर्ज सादर करू शकता. कृषी विभागात जाऊन ट्रॅक्टर अनुदान योजनेअंतर्गत ज योजनेचा अर्ज घ्यावा लागणार घ्यावाचा आहे तुम्हाला. जर तुम्ही ऑफलाईन करू इच्छिता तर अर्जात विचारलेली सर्व माहिती भरून सोबत योग्य ती कागदपत्रे जोडावी लागणार. अर्ज सादर कार्यालयात जमा करावी लागणार तुम्हाला जे काही डॉक्युमेंट्स आहे.
तर पहिला टप्पा जो आहे, अर्ज शेतकऱ्याचा सर्वात प्रथम शासनाच्या अधिकृत वेबसाईटवर जावे लागणार आहे. होम पेजवर गेल्यानंतर नवीन अर्जदार नोंदणी करून जे की तुम्हाला इथे फॉर्म भरायचा आहे. तर आता फॉर्म कशाप्रकारे भरायचा आहे यावरती सुद्धा डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलला अपलोड केलेला आहे. फॉर्म भरताना कोणत्या चुका करायच्या नाही. तर आता घरबसल्यासुद्धा तुम्ही tractor किंवा यांत्रिकीकरण योजनेसाठी जर तुम्ही याला अर्ज करायचा असेल तर आता ऑनलाईन अर्ज सुरू झालेले आहेत, तर लगेच अर्ज करा. तर माझी बीटीच्या माध्यमातून तुम्हाला सर्व अपडेट्स आणि सर्व नवीन व्हिडिओज तुम्हाला बघायला मिळेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल किंवा याचा जर फॉर्म भरायचा असेल, फॉर्म भरताना कोणत्या चुका करायच्या नाही, तुम्हाला सातबारा, बँकेचं पासबुक आठ, त्याचप्रमाणे जे की तुमच्या आधारला मोबाईल नंबर लिंक जर असेल तर तुम्ही घरबसल्या तुम्ही तुमचा जो काही फॉर्म आहे हा फॉर्म इथून भरू शकता. तर लगेच अर्ज करा. जे की तुम्हाला आवश्यक कागदपत्रामध्ये हे जे डॉक्युमेंट्स आहेत ते तुम्हाला असणे आवश्यक आहे. जेमध्ये तुम्हाला जे काही मेंडेटरीच आहे त्यामध्ये तुम्हाला आधार कार्ड आवश्यकच आहे, सातबारा आणि आठ हे तुम्हाला लागणारच आहे, मोबाईल नंबर, त्याचप्रमाणे ईमेल I D नसली तरी चालेल. त्यानंतर तुमची जर कास्टमधून बिलॉंग करत असाल तर तुमच्याकडे कास्ट सर्टिफिकेट असणे आवश्यक आहे. तर अशाच अपडेटसाठी आणि नवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.